मला माहित नाही, मी राज्यसभेवर गेलो असतो, विधान परिषदेवर गेलो असतो, एखाद्या छोट्या राज्याचा राज्यपालही झालो असतो. का संजय भाऊ गेलो का? संजय भाऊ आहेत खाली आहेत, झालं असतं की नाही? त्यांची इच्छा होती मी खूप आमदार व्हावं म्हणून, पण मी म्हटलं की नाही, मी कधीही कुणाच्या दारामध्ये मला आमदार करा खासदार करा म्हणून गेलो नाही. तुमच्या दारामध्ये आलो, तुमच्या ताकदीवर झालो. तुमच्या नॉमिनेटेड मला काही मिळालं नाही, म्हणून अशोकरावना आम्हाला जो सन्मान द्यायला पाहिजे तो दिला नाही. आम्ही बीजेपी मध्ये गेलो. का राम पाटील तुम्ही माझ्याबरोबर होता, मागायसाठी गेलो नाही भास्करराव पाटील तुम्हाला. आणि तिथे गेल्यानंतर आपण प्रामाणिक काम केलं, तो पक्ष उभा राहण्याचा प्रयत्न केला. परवा अशोकराव गेले, मिनलला थोडक्यात सांगितलं, तुम्हाला माहित ही गोष्ट खरी आहे. अशोकराव तिथं गेल्यामुळं मोदी तिथं आहेत, ते मंत्री होतील आणि आमच्या नांदेड जिल्ह्याचा जास्त विकास होईल ही भावना माझ्या मनामध्ये होती. पण ते बीजेपी वाले आहेत, तुम्हाला माहित नाही. आता त्याला थप्पीला लावून टाकले आमच्या अशोकरावला, तर आता कुठं बाहेरही निघताय ना आणि स्वतःचं दुखणंही सांगता येत नाही, अशी थोडीशी परिस्थिती आमच्या मेहण्याची आहे. त्याच्याही विस्तारात मला जायचं नाही. तुम्हाला मी आपणाला प्रामाणिकपणाने एवढंच सांगतो, तुम्हाला मी सांगतो, माझं वय जरी ब्याऐंशी वर्षाचं असलं त्यामुळे अजून मी बारा तास काम करतो. पायाचा त्रास आहे, पायामध्ये रॉड आहे, पण एक बांधिलकी आहे गुरुजी. बरेच वेळा लोक म्हणतात बा ह्या वयामध्ये तुम्ही एवढं कशाला करता? त्याचं एकच कारण आहे, जोपर्यंत मनामध्ये एखाद्याची बांधिलकी राहत नाही विचाराची, तोपर्यंत या वयामध्ये आपण काम करू शकत नाही. माझी सामाजिक बांधिलकी आहे, तुम्ही चाळीस वर्ष माझ्यावर प्रेम केलं, आज पहा ना केवढा मोठा जनसमुदाय आहे, राहत नाहीत उपस्थित. मी तुम्हाला सांगतो, पंतप्रधानाच्या कार्यक्रमालाही खूप आठ आठ दिवस लोकांना निमंत्रण द्यावं लागतं, व्यवस्था करावं लागतं. पण काल सकाळी आम्ही ठरवलं आणि फक्त फोनवर तुम्ही सर्वजण आलात, हेच माझं गेल्या चाळीस वर्षाची कमाई आहे. तुमचं ही मीटिंग एक चार पाच दिवसांना आपण घेऊ. मला अतिशय अभिमान आहे की बारा तासाच्या सूचनेवर एवढ्या मोठ्या संख्येनं आपण इथे हजर झालात. आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो.
मिरकुटे, ही उपस्थिती आमची चाळीस वर्षाची प्रेमाची साथ आहे. तुम्हाला मी सांगतो, सत्तेच्या बळावर उपस्थित राहत नाहीत लोक. तुम्हाला बळ दिलं पाहिजे, तुम्हाला प्रेम केलं पाहिजे, सामाजिक बांधिलकी असली पाहिजे, तरच आपण अशा प्रकारे लोक आपल्यासाठी प्रेम करतात. तुम्हाला संजीव भाऊ, मला अतिशय आनंद झाला. आमचा मोकळीचा एक माणूस, मी त्याला ओळखतही नाही, तुम्हाला माहित नाही, गायकवाड, तो पंधरा मिनिटं उभा राहिला की दादा मला उभं राहाय बोलायचं आहे. त्यांनी जे भावना व्यक्त केल्या गुरुजी, हे माझ्या आयुष्यातली फार मोठी कमाई मी तुम्हाला सांगतो. नाहीतर मंत्री झाल्यावर, आमदार झाल्यावर, खासदार झाल्यावर तारीफ करणारे लोक खूप असतात, मला माहित आहे चाळीस वर्षामध्ये. पण एक सामान्य माणूस ज्याचं नाव मी ओळखत नाही, पण त्यांनी जे भावना व्यक्त केल्या मोरे, ही खरी कमाई आहे भास्करराव पाटलाची, मी तुम्हाला सांगतो. सुरुवातीलाच, कारण भाषणाच्या ओघामध्ये तुम्ही पाहिलात की मी थोडं जास्त बोलतो आणि मुद्दे विसरून जातो गुरुजी, म्हणून बैठक ज्या विचारासाठी झाली की सांगितलं आमच्या प्रस्तावनामध्ये, दुर्दैवानं आमचे माजी खासदार वसंतरावजी चव्हाण यांचं निधन झालं. आपण सर्वांनी त्यांना पाच वर्षासाठी निवडून दिलं होतं, पण नियतीला मान्य नव्हतं. लहानशा आजारामध्ये ते गेले. आणि जसं की पूर्वी आमच्या प्रस्तावनेमध्ये सांगितलं गुरुजी, तुम्ही त्या श्रावण मासाच्या सोमवारला होता संगमला, कार्यकर्त्यांचा असा आग्रह होता की नायगाव तालुक्यामधून मिनलला जे आहे ते अपक्ष उमेदवारी आपण उभा करू, कारण वसंतराव असतेवेळेस असा विचार होता वसंतरावचा की बा एखाद्या वेळेस आम्ही तर आमदारकीसाठी आपणाला रवींद्रला उभं करायचं. पण म्हणजे वसंतरावला मानणारे कार्यकर्ते माझ्याकडे आले आणि दादा म्हणाले आता शक्य नाही, कारण एकाच घरामध्ये खासदारकी आणि आमदारकी हे लोक द्यायला तयार होणार नाहीत आणि तुम्ही अपक्ष लढा. मग त्या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर आपण जाहीर केलं की आम्ही जे आहे ते अपक्ष निवडणूक लढू. पण दुर्दैवानं मध्ये वसंतरावजीचं दुःखद निधन झालं. भारतीय जनता पक्षाकडून गुरुजी मला प्रस्ताव आला की आता मिनलला लोकसभेला उभं करा. मी त्यांना हात जोडून सांगितलं की असं होणार नाही.
आम्ही राजकारणामध्ये कधी जवळ आलो, कधी दूर गेलो वसंतराव, आम्ही ते आमचे नातेवाईक असलं तरी तुम्हाला माहित नाही. गीता मला अजूनही मुखदगत आहे गुरुजी, म्हणून मी जेव्हा केव्हा असा प्रसंग आला त्यावेळेस नातं पाहत नाही, गोतं पाहत नाही, तुम्हाला माहित नाही, गीता आठवण करतो आणि मी लढाई देतो. मी त्यांना एकच सांगितलं की वसंतराव गेल्यानंतर वसंतरावच्या मुलाच्या विरोधात आमच्या घरातलं कोणी उभा राहणार नाही. फक्त राजकारण नाही ना, अखेर गुरुजी राजकारण करत असताना तुम्हाला काही इथिक्स पाळलं पाहिजे. आणि आम्ही स्पष्ट नकार दिला की आम्ही ते करणार नाही. काँग्रेसकडून प्रस्ताव आला. आता तुम्हाला दोन दिवसापूर्वी काँग्रेसच्या जिल्हा कार्यकारिणीनं ठराव घेतला की रवींद्र चव्हाण यांना लोकसभेला उभं करायचं, आणि वरिष्ठाकडून आम्हाला निरोप आला की तुम्ही मिनलला जे आहे ते विधानसभेला उभं करा. मी म्हणलं की वा उभं केल्यावर निवडून आणायचं काही माझ्या मतावर नाही, हे तुम्ही आज सगळे निवडून देणारे, ताकद लावणारे, त्यांचा विचार घेणं आवश्यक आहे. म्हणून आज ही आपली विचार विनिमयाची सभा ठेवली आणि आपण सर्वांनी एकमतानं डॉक्टर मिनलला विधानसभेसाठी नायगावमध्ये उभं करावं काँग्रेसमधून हा ठराव पारित केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून आभारी आहे. मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी दोन ठराव पास झाले. एक, मिनलला जे आहे ते आमदारकीसाठी नायगावमधून उभं करावं, आणि दुसरा ठराव, आता मी काँग्रेसमध्ये गेल्यामुळं बिलोली देगलूरची परिस्थिती बदलणार तुम्हाला माहित नाही, कारण तुम्हाला माहित आहे की देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये लोक असं म्हणतात की दादा ज्यांच्या बाजूने उभा टाकेल तो निवडून येतो, कारण या लोकांचं प्रेम आहे, मी तुम्हाला सांगतो. म्हणून तोही ठराव पास झाला की, कारण मला वेळ लागेल, तुम्हाला माहित नाही की आजच मी त्याबद्दल काही निर्णय घेणं योग्य होणार नाही. मी काँग्रेसमध्ये चाललोय, मला देगलूर बिलोलीच्या लोकांचं थोडं मत घ्यावं लागेल आणि ते घेतल्यानंतर त्या संबंधी निर्णय घेण्याचेही अधिकार आमच्या या कार्यकर्त्यांनी मला दिलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून आभारी आहे. मिनललाही आपल्या भाषणामध्ये उल्लेख केला की तिच्या प्रेरणास्रोत स्वर्गीय डॉक्टर शंकरराव चव्हाण आहेत आणि गुरुजी मीही त्यांच्याच नेतृत्वाखाली ह्या राजकीय जीवनाची सुरुवात केली. पण गुरुजी एक सांगतो, मी व्यापार करून पैसे कमावून राजकारणात आलो नाही.
क्या बात है.
मी एकोणीसशे अडुसष्ट मध्ये नाही, एकोणसत्तर मध्ये उस्मानिया युनिव्हर्सिटीचा फर्स्ट क्लास इंजिनियर आहे. आणि त्यावेळेस शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री होते, तुम्हाला माहित नाही. मला नोकरीची अडचण नव्हती, मला पैसे कमवायची अडचण नव्हती. गुरुजी, मी नावं घेत नाही, नांदेड जिल्ह्यामधलेच असे काही लोक आहेत की आज दोन दोन हजार तीन तीन हजार कोटीचे त्यांचे मुंबई, पुण्या आणि औरंगाबादमध्ये त्यांचे इन्स्टिट्यूट आहेत. मी त्याच्या खोलात जात नाही. आणि मी स्वतः इंजिनियर होतो. माझा सासरा मुख्यमंत्री होता मुरकुटे. मला इकडे उन्हात करायची काय गरज होती तुम्हाला माहित नाही. तिकडं आरामने मी एखादं इंजिनिअरिंग कॉलेज, एखादं मेडिकल कॉलेज मुंबईला टाकलो असतो, पुण्याला टाकलो असतो. पण तुम्हाला तसं नाही. माझ्या वडिलाचाही मला वारसा होता एक राजकीय. आता जसं मिनल आहे तुम्हाला माहिती, तिलाही माझी राजकारणात जायची फार इच्छा नव्हती गुरुजी. खरं तर ती डॉक्टर आहे, लंडनला जाऊन तिनं वरचं शिक्षण घेऊन आली, पुण्याला राहत होती. पण ती म्हणाली ना की तिलाही तिचे आजोबा जे आहेत ते बापू साहेब एकंबेकर ह्यांचं बाळ कडू आहे. आणि तिनं जिल्हा परिषदला उभा राहण्याचा विचार माझ्या पुढे मांडला आणि त्यातून ती राजकारणात आली. माझा आपल्याला गुरुजी माहित आहे, मी राजकारणी असलं तरी मी हिंदू आहे. हिंदू असल्याबद्दल मला अभिमान आहे, मी तुम्हाला सांगतो, आणि असायलाही पाहिजे. जो कोणी ज्या धर्माचा असेल, आमच्या गिल साहेब आहेत, जो कोणी ज्या धर्माचा असेल त्या धर्माबद्दल त्याला आस्था असणं हे स्वाभाविक आहे. पण आमदार खासदार म्हणून मात्र मी हिंदू नाही. मी जेव्हा आमदार खासदार होतो तर तुम्हा सगळ्यांचा प्रतिनिधी होतो. माझ्या घरी मी माझा धर्म पाळेन, पण जेव्हा काही सामाजिक प्रश्न निर्माण होतो तर मी सगळ्या धर्माचा आहे. मी तुम्हाला सांगतो, ही भावना ठेवून चाळीस वर्ष मी काम केलं. आजही मला अभिमान आहे. मी तुम्हाला सांगतो, मी हिंदू देवळांच्या पाच याचा विश्वस्त आहे. आमचं संगम असेल, मिरकोटे तुम्हाला काळेश्वर माहित आहे, गायत्री मंदिर आहे. पण त्याचबरोबर मला अतिशय अभिमानानं सांगितलं पाहिजे की नांदेडची जी ईदगाह आहे, निजामाच्या नंतर त्याचं दुरुस्ती करण्याचं काम भास्करराव पाटलाने केलेलं आहे.
काही लोक म्हणतात की बा दादाच्या आईच्या नावाच्या कमान्या सगळ्या मंदिरांच्या पुढे आहेत. त्या ईदग्याची कमान भास्करराव पाटलांना स्वतःच्या पैशातून बांधलेली आहे. आज मोठ्या संख्येने या ठिकाणी आमचे मुस्लिम बांधव आले. आमचे गौस ते तर म्हणाले, दादा तुम्ही बीजेपी असताना नाही आम्ही वीस टक्के मतदान करत होतो. हे प्रेम आहे, मी तुम्हाला सांगतो, विश्वास आहे. त्यांनाही असं वाटतं की दादा कुठेही असलं तर सर्व धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाणारे आहेत. हा विश्वास गुरुजी फार महत्वाचा आहे. आज तुम्हाला बौद्ध धर्मियांच्या वतीनं बाबरी विहार दाभडचं आजही डॉक्टर गायकवाड आहेत, मला अभिमान आहे गुरुजी, डॉक्टर गायकवाडांच्या त्या बौद्ध विहारामध्ये सर्वात पहिलं बौद्ध धर बौद्धांच्या भिक्षुकाला थांबाचं सभागृह भास्करराव पाटलांनी दिलेलं आहे. माझ्या खासदार निधीतून झालेलं आहे तुम्हाला. आणि आमचे सुशील कुमार शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री होते, मी खासदार होतो. डॉक्टर गायकवाड साहेब माझ्याकडे आले आणि म्हणले, भास्करराव तुम्ही तर आम्हाला नेहमी मदत करता, पण मुख्यमंत्र्याला आमच्या कार्यक्रमाला घेऊन या आणि हे तीर्थक्षेत्र योजनेमध्ये जाहीर करा. गुरुजी मला अभिमान आहे, आताही डॉक्टर आहेत, त्यांना जाऊन विचारा. खासदार म्हणून सुशील कुमार शिंदेना मी विनंती केली आणि त्या ठिकाणी आले आणि त्याला आपण तुम्हाला माहित आहे की तीर्थक्षेत्र योजनेमध्ये घेतलं. आज जवळपास तिथं दहा पंधरा कोटी रुपयाचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. आमचे मुस्लिम बांधव आहेत इथं. आता आमचे बिलोलीच्या तरुण कार्यकर्त्यांना माझं स्वागत केलं. बिलोली की ईदगाह का रास्ता मैंने बनाया, बनाया ना? अरे उठ के बोला है सब, नीचे बैठ के क्या बोल बनाया. जो मस्जिद है बड़ी मस्जिद, उसकी भी मरम्मत मैंने कराई उस समय, तुम्हाला माहिती. सांगायचं तात्पर्य एकच आहे गुरुजी की मी लोकप्रतिनिधीमधून काम करत असताना सर्व धर्मियांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, ती बांधिलकी ठेवली. मी तुम्हाला सांगतो, बँकेमध्ये मी तीनशे बोरं लावले जिल्हा बँकेमध्ये. आता आमच्या एका कार्यकर्त्यांना भाषणामध्ये सांगितलं, खरं आहे, माझ्या राजकीय आयुष्यामधले मी अकराशे मुलं जे लावले हीही माझी एक सामाजिक बांधिलकी आहे. मी तुम्हाला सांगतो, मनामध्ये एक विचार.